सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपल्या भावशेखरमध्ये आज एका पुस्तकाविषयी बोलणार आहे. पुस्तकाचं नाव आहे माया, मोदी आणि आझाद. माया, मोदी आणि आझाद 2024 मध्ये प्रकाशित झालेलं हे पुस्तक आहे, पण त्याच्यामध्ये साधारणपणे 2017 पर्यंतचा काळ विचारात घेतलेला आहे. हे मूळ इंग्रजी पुस्तक आहे, ते सुधा पै आणि सज्जन कुमार या दोघांनी लिहिलं आहे आणि त्याचे प्रकाशक आहेत हेडविग पब्लिकेशन. आणि या इंग्रजी पुस्तकाचा, मूळ इंग्रजी पुस्तकाचा, जे सुधा पै आणि सज्जन कुमार यांनी लिहिलंय आणि त्या पुस्तकाचं नाव माया, मोदी आणि आझाद असं आहे, त्याचा मराठी अनुवाद सविता दामले आणि सुचिता नांदापूरकर फडके यांनी केलाय. मला हे पुस्तक वाचून मराठी अनुवाद पूर्ण झालाय, म्हणजे खरं उलट झालं. खरं मूळ इंग्लिश पुस्तक आधी वाचून मग मराठी अनुवाद आपण अनेकदा वाचतो. यावेळेला माझी प्रक्रिया मात्र उलटी होणार आहे. मी मराठी अनुवाद आधी वाचला आणि मराठी अनुवादाचं टेक्स्ट वाचत असताना भाषेपेक्षा सुद्धा मुद्दे आणि मूळ पुस्तकाची भाषा शैली कशी असेल याचा विचार करायला लावेल, म्हणून आता आधी मराठी अनुवाद वाचल्यानंतर ज्याचं इंग्लिश मूळ पुस्तक मी नक्की वाचणार आहे असं पुस्तक म्हणजे माया, मोदी आणि आझाद. मूळ इंग्रजी पुस्तकाचे लेखक सुधा पै आणि सज्जन कुमार आणि मराठी अनुवाद केलाय सविता दामले आणि सुचिता नांदापूरकर फडके यांनी आणि त्याचे प्रकाशक आहेत हेडविग पब्लिकेशन. त्याला विश्वरूप अशा नावाने त्यांनी ते पुस्तक छापलंय. आपल्याला या दोन पद्धतीचा किंवा हेडविग मीडिया हाऊस अशा नावाने तुम्हाला त्याचा सर्च करता येईल. आपल्याला एक गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे. हे पुस्तक मला अशासाठी महत्वाचं वाटलं की तुम्ही मोदी भक्त असा किंवा मोदी विरोधक असा, कारण हल्ली आपल्याकडे राजकारणाची चर्चा करायची असेल तर हे दोन शब्द वापरल्याशिवाय काही चालत नाही. खरं सांगायचं म्हणजे मोदी भक्त असणं आणि मोदी विरोधक असणं याच्या पलीकडे भारतीय राजकारण असू शकतं. गेल्या 3-4 दशकांमध्ये, कारण गेल्या एका दशकामध्येच फक्त मोदी आपले पंतप्रधान होते पण आहेत, परंतु आपल्या देशाच्या राजकारणाचं स्वरूप हे काही गेल्या 10 वर्षातच बदललंय अशातला भाग नाही. त्याची प्रक्रिया वेगवेगळ्या ठिकाणाहून होते. बरं, हल्लीच्या सोशल मीडियाच्या परिभाषेत किंवा हल्लीच्या electronic media, print media, social media याच्या जमान्यामध्ये आपलं मत आधी ठरवायचं, ते आपल्या स्टुडिओमध्ये किंवा ऑफिसमध्ये बसून ठरवायचं आणि मग त्यानुसार निर्मिती करायची, हे गणित आहे. मग ती निर्मिती पुस्तकाची असू दे, लेखाची असू दे किंवा एखाद्या टॉक शोची किंवा पॅनल डिस्कशनची असावे.
आता याची एक वाचक म्हणून आपल्याला इतकी सवय झाली आहे की आज दिवसभरात एखादी घटना घडली तर उद्या सकाळच्या पेपरमध्ये लोकसत्ता ती बातमी कशी देईल, महाराष्ट्र टाइम्स ती बातमी कशी देईल, सकाळ ती बातमी कशी देईल, मुंबई तरुण भारत ती बातमी कशी देईल, हे चित्र आपल्या डोळ्यामध्ये, डोक्यामध्ये अत्यंत स्पष्ट असतं. आणि मग दुसऱ्या दिवशी प्रत्यक्षात ते पेपर आल्यानंतर आपण पेपर उघडले किंवा नाही उघडले तरी सुद्धा आपल्या मनातली आदल्या दिवशीची संकल्पना आणि दुसऱ्या दिवशी पेपरमधलं त्याचं प्रत्यक्ष शब्दांकन याच्यामध्ये फारसा फरक पडत नाही. म्हणजे पूर्वीच्या काळी माझ्या शाळा कॉलेजच्या दिवसामध्ये एखादा मनुष्य एखादा पेपर व्यवस्थित रोज वाचतो की नाही हे पाहण्यासाठी एक गमतीचा प्रश्न विचारला जायचा की प्रत्येक पेपरमध्ये प्रत्येक पानावर साधारणपणे त्या काळी कुठं कोणती जाहिरात असेल हे लक्षात यायचं. टाइम्स ऑफ इंडियामध्ये RK लक्ष्मणचं कार्टून कोणत्या पानावर नेमकं कुठच्या चौकटीत असेल याचीही जागा ठरलेली असायची. म्हणजे त्या दशकामध्ये एखाद्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात कुठे येईल, कार्टून कुठे येईल, साप्ताहिक राशी भविष्य कुठे येईल, एडिटोरियल कुठे येईल याच्या जागा ठरलेल्या असायच्या. आता जागा मागे पुढे होतात, पण आता भूमिका मात्र नक्की असतात. त्यामुळे हे न्यूजपेपर किती आणि हे व्ह्यूज पेपर किती असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती असते. पण माया मोदी आणि आझाद या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की हे राजकारणाविषयी असूनही, मोदी हे नाव असूनही यातलं तिसरं नाव आझाद असं आहे, गांधी असं नाही. यातनं माझं कुतूहल पहिल्यांदा जागं झालं. दुसरं हे पुस्तक असं आहे की या पुस्तकामध्ये सुधा पै आणि सज्जन कुमार यांनी प्रत्यक्ष उत्तर प्रदेशमधल्या 3-4 निवडणुकांमध्ये प्रत्यक्षपणाने उत्तर प्रदेशच्या विविध भागांना भेटी देऊन संबंधित लोकांशी चर्चा करून अशा पद्धतीची काही पाहणी केली आणि त्या पाहणीचे निष्कर्ष एका चौकटीमध्ये मांडण्याचा केलेला प्रयत्न म्हणजे हे पुस्तक असं आहे. खरं सांगायचं म्हणजे अशाच पद्धतीनं आपण काहीतरी सर्व्हे करावा ही निवडणुकांमागची भूमिका आहे. प्रीपोल सर्व्हे, एक्झिट सर्व्हे हे प्रत्यक्ष पाहणीवरती आधारित असावे अशी अपेक्षा असते. पण अलीकडच्या काळामध्ये आपण एका पद्धतीनं व्ह्यूज देत राहतो, न्यूज देत नाही. याला तडा जात देणारं असं हे पुस्तक आहे. आणि मुळात मला या पुस्तकाचं आवडलेलं दुसरं वैशिष्ट्य हे आहे की केवळ एकदाच निवडणुकी, एका निवडणुकी पुरेसं मर्यादित न राहता त्या राज्यातल्या 2-3 सलग लोकसभेच्या निवडणुका आणि या काळामध्ये झालेल्या 2, 3, 4 अशा सलग विधानसभांच्या निवडणुका यात प्रत्येक ठिकाणी कसं स्थित्यंतर होत गेलं याचा व्यवस्थित चांगला अभ्यास केलेला आहे.
पूर्वीच्या काळामध्ये मतदानोत्तर किंवा निवडणूक निकाल लागल्यानंतर त्याचं विश्लेषण करताना अशा पद्धतीनं एखाद्या मतदारसंघनिहाय, पक्षनिहाय अशी चर्चा केली जायची. आता मी मगाशी म्हटलं तसं आपल्या केबिनमध्ये बसून, आपल्या स्टुडिओमध्ये बसून मत बनवलं जातं, त्याला फाटा देणारं असं हे गणित आहे. याचे किती फायदे असतात हे मी स्वानुभवातनं सांगू शकतो. मी अशा पद्धतीचं राजकीय विश्लेषण कधी केलेलं नाही किंवा राजकीय सर्वेक्षणही कधी केलेलं नाही. पण मुळात माझ्या अर्थशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ही एका विशिष्ट काळामध्ये, अगदी आणीबाणीच्या काळामध्ये 1975, 1976, 1977 या सलग 3 वर्षाच्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये महाराष्ट्रातल्या दुष्काळी कामांच्या प्रत्यक्ष सर्व्हेतून झाली आहे. करिअरच्या एका टप्प्यावरती NPS national pension सिस्टमच्या राज्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी माझ्या ऑफिसच्या कामाचा भाग म्हणून माझ्याकडे होता. या 10 वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशाच्या प्रत्येक राज्यात मी किमान 100 ते 120 वेळा गेलोय. आपल्या देशाची सर्व राज्य मिळून किमान 90% जिल्ह्यांना माझ्या भेटी झाल्या आहेत. त्यातल्या काही जिल्ह्यांचा तर मी इंच इंच पायी फिरलोय. अशा वेळेला तिथली प्रत्यक्ष परिस्थिती पाहणं याची मला पूर्ण जाणीव आहे. यातनं केवळ तुमची संकल्पनाच तुम्हाला स्पष्ट होते असं नाही, ते प्रॉडक्टही जास्त ऑथेंटिक होतं. हा माझा व्यावसायिक जगातला अनुभव आहे. मग जिथे निवडणुकांसारखा एक संवेदनशील विषय जो माणसाच्या शरीराशी, माणसाच्या मनाशी, माणसाच्या धनाशी, म्हणजे तन, मन आणि धन या तिन्हीला जे जोडलं अशा विषयाशी असतं, त्याचा असा सर्वेक्षण केलं म्हणून मला या पुस्तकाविषयी कुतूहल होतं. आणि त्यामुळे ज्यांना या विषयामध्ये स्वारस्य आहे, रुची आहे, त्यांनी आवर्जून हे पुस्तक वाचावं. आणि ह्या पुस्तकाचं मला आवडलेली दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये शेवटची जवळजवळ 40-50 पानं ही वेगवेगळी पाहणी आणि संदर्भ आहेत. म्हणजे पहिल्या मूळ लेखांमध्ये, पहिल्या मूळ प्रकरणांमध्ये ज्याचे ज्याचे संदर्भ दिलेत त्याची प्रकरणवार, तपशीलवार 40-45 पानं सूची दिली आहे की इथे पहिल्या प्रकरणामध्ये एक लिहिलंय तर हा लेख, ही तारीख, हा लेखक, ह्या लेखाचं नाव आहे, लेखकाचं नाव आहे, पेपर किंवा पुस्तकाचं नाव आहे, अहवालाचं नाव आहे किंवा याची या तारखेला घेतलेली मुलाखत, अशी तारीखवार, लेखकवार, नियतकालिक वार जेव्हा सूची तुम्हाला मिळते तेव्हा एक चोखंदळ वाचक म्हणून आपण ते मत त्या त्या काळाच्या चौकटीत बसवू शकतो. मग या 3 लोकसभा निवडणुकांमध्ये किंवा दरम्यानच्या काळातल्या 4 लोकसभाच्या निवडणुकांमध्ये मूळ भूमिकेमध्ये टप्प्याटप्प्यानं कसे बदल होत गेले किंवा कसं साम्य राहिलं याचं सम्यक चित्र एक वाचक म्हणून आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
आणि विशेषतः या पुस्तकाच्या एका टप्प्यावरती सुधा पै आणि सज्जन कुमार यांची भाषा थोडीशी प्रिज्युडाइज्ड व्हायला लागते, पूर्वग्रह दूषित व्हायला लागते. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की हे संपूर्ण पुस्तक वाचत असताना ज्या ज्या वेळेला मतांची टक्केवारी एका विशिष्ट पक्षाकडे, अगदी नावनिशीवर सांगायचं झालं तर भारतीय जनता पक्षाकडे वळायला लागली, ज्यातनं योगी आदित्यनाथांना पूर्ण बहुमत मिळालं. 2014 2019 या दोन्ही लोकसभेच्या निवडणुकामध्ये भाजपच्या लोकसभेच्या खासदारांच्या संख्येमध्ये उत्तर प्रदेशातनं निवडून येणाऱ्या वाढ झाली. त्या त्या वेळचं वर्णन करताना या संपूर्ण पुस्तकभर भाजपनं कळपात ओढले अशा पद्धतीची गणितं केली जातात. या शब्दरचनेवरून मुळातच सुधा पै आणि सज्जन कुमार हे निरपेक्ष अभ्यासक किती होते असाही प्रश्न मनामध्ये जरूर पडतो. आणि म्हणूनच मला हा मराठी अनुवाद वाचल्यानंतर मूळ इंग्रजी पुस्तक वाचण्याविषयीचं कुतूहल किंवा कौतुक आहे. याचं कारण असं की हे अनुवाद असेल तर मग हे जे कळपात ओढणं हा जो शब्द प्रयोग आहे, ज्याच्यामुळे मनामध्ये त्याच्या निरपेक्षतेबद्दलची साशंकता होते की हे पुस्तक पेड लिगल ओपिनियन तर नाही ना. म्हणजे जसं पेड लिगल ओपिनियन मध्ये मी निष्कर्ष आधी ठरवतो आणि मग त्या निष्कर्षाला साजेशी मागे येत मांडणी करून जातो, असं तर हे पुस्तक नाही ना. पण मुळात राजकीय विश्लेषणाच्या विवेचनाच्या आकडेवारीमध्ये मुळातच हे गणित लक्षात ठेवायचं असतं. त्यामुळे कळपात ओढण्यासारखा एका विशिष्ट पक्षासाठी वापरलेला शब्द हे मूळ इंग्रजी पुस्तकाची देणगी आहे की अनुवादाची कमतरता आहे याचा विचार करायला लावतं. कारण ज्या वेळेला आपल्याकडे केवळ राजकीय पक्षांच्या मतांचं ध्रुवीकरण होतंय अशातला भाग नाही, त्यांचं आयाराम गयाराम तर खूप जोरात आहे. मग भावनांचं, पाहणीचं आणि निष्कर्षाचंही असं आयाराम गयाराम आहे का हे पाहावं लागतं. तरी सुद्धा हे पुस्तक अशासाठी वाचनीय आहे की विशेषतः जागतिक राजकारणाचे संदर्भ तर सोडूनच देऊ, परंतु राष्ट्रीय राजकारणामध्ये आजही आपल्या संघराज्यात्मक परिस्थितीमुळे किंवा संरचनेमुळे राज्यांना महत्व आहे अशातला भाग नाही. तर आपल्याकडे आज लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त खासदारांची संख्या असणारं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश आहे. अयोध्येच्या राम मंदिराच्या निर्मितीची सुरुवात, टप्पा निर्मिती हा जर एक विशिष्ट टप्पा असेल तर त्याची सुरुवात बाबरी मस्जिद पडल्यामुळे झाली का मंडल कमिशनमुळे झाली याचाही विचार करावा लागतो. अशा धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक घटनांचं सगळ्यात मोठा उत्कलन बिंदू असलेलं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं माया, मोदी आणि आझाद असा विचार मांडावा लागतो. माया हे मायावतींसाठी आहे, मोदी हे नरेंद्र मोदींसाठी आहे आणि नव्यानं तिथे उभारत असलेली संघटना भीम आर्मी हे त्यातला आझाद म्हणजे चंद्रशेखर आझाद आहेत.
आज मितीला भीम आर्मीच्या चंद्रशेखर आझादांच्या या संघटनेला फारसं मोठं राजकीय वजन अजून प्राप्त झालेलं नसलं तरी मायावतींचा बसपा किंवा बहुजन समाज पार्टी किंवा बहुजन समाज पक्ष हा जसजसा उतरणीला लागतोय तसतसे छोटे मोठे पक्ष जन्माला येत आहेत. म्हणजे जसं आपल्याकडं रिपब्लिकन पक्षाचे इतके गट आहेत तरी सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या बहुजन विकास वंचित आघाडीचा विचार करावा लागतो, तसं काहीसं स्थान पण प्रकाश आंबेडकर प्रत्यक्षपणाने निवडणुका लढवतात. अजून त्या पातळीवरती चंद्रशेखर आझाद गेलेले नाहीत. पण काशीराम, मायावती यांच्याला समांतर असलेली रेषा जी मुलायम सिंगांची आहे आणि त्याच्याच बरोबरीनं भाजपच्या राजकारणाचा तिथला बदललेला बिंदू आहे, त्याची अशी प्रत्यक्ष अनुभवावरती आधारित त्या त्या वेळच्या बसपच्या, त्या त्या वेळेला भीम आर्मीच्या, त्या त्या वेळेला भाजपच्या नेत्यांच्या असलेल्या प्रतिक्रिया, त्याही स्थानिक नेत्यांच्या प्रतिक्रिया, हे या पुस्तकाचं खरं म्हणजे वैशिष्ट्य आहे. म्हणजे हे पुस्तक म्हणजे ऑल is वेल आहे अशातला भाग नाही. एक अत्यंत महत्वाचा गमतीचा मुद्दा हे पुस्तक वाचताना लक्षात येतं की साधारणपणे अशा पद्धतीचं ज्या वेळेला मूळ सर्वेक्षणावरती प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन की ज्याची पाहणी केली त्या पाहणीचा दस्तऐवज म्हणून हे पुस्तक निर्माण झालंय, अशी भूमिका या पुस्तकाविषयी मूळ लेखकांनी मांडली आहे. पण त्याला तडा देणारं असं हे पुस्तक आहे. त्याच्यासाठी केवळ कळपा तोडलं म्हणजे जर भाजपनी सीट वाढवल्या तर त्याला कळपा तोडलं म्हणायचं, इतरांनी मिळवलं तर मात्र यशस्वी कामगिरीची यशस्वी अंमलबजावणी म्हणायचं, एवढाच मुद्दा नाही. कारण हा मुद्दा मुळात भाषा शैलीचा आहे की मुळात तपशिलाचा आहे की निष्कर्षाधी ठरवला आणि मांडणीचा आहे, हे ज्या त्या वाचकानं हे पुस्तक वाचून ठरवावं एवढं नक्की. मात्र या पुस्तकाचं सगळ्यात मोठं जाणवणारं वैगुण्य असं आहे, कारण मी मगाशी म्हटलं तसं स्वानुभवावर आधारित असं हे मत आहे की साधारणपणे अशी पाहणी केली जाते, त्याचे अहवाल जेव्हा अधिकृतपणानं सादर केले जातात त्यावेळेला एक मूळ अपेक्षा अशी असते की जो एक परिप्रेक्ष्याचा विषय आहे, जिथे आत्ता उत्तर प्रदेशचं बदलतं राजकारण असं आहे, त्यातले सर्व मुद्दे घ्यावे लागतात. कारण या काळामध्ये जेव्हा ही पाहणी केली गेली त्यावेळेला केवळ दलित राजकारण, सवर्ण राजकारण याच्यामध्येच फरक होत गेले तशातला भाग नाही. या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये मुस्लिमांच्या राजकारणामध्येही फरक होत गेले आहेत. म्हणजे एकीकडे असं अनेकदा उत्तर प्रदेशच्या राजकारणाचं वर्णन केलं जातं, एकीकडे भाजप प्रणित हिंदुत्व आणि दुसरीकडे मुस्लिम राजकारणाचं ध्रुवीकरण, याच्या अधेमध्ये लटकलेले इतर पक्ष म्हणजे उत्तर प्रदेशचं राजकारण.
त्या दृष्टिकोनातनं अशी पाहणी करत असताना मुस्लिमांच्या ध्रुवीकरणाचा, जसं केवळ हिंदूंचंच झालंय अशातला भाग नाही, मुस्लिमांच्या मताच्या ध्रुवीकरणाचा परिणाम नेमका दलित संघटना, दलित चळवळी किंवा बहुजन संघटना आणि बहुजन चळवळी यांचं एक चळवळ म्हणून, एक राजकीय पक्ष म्हणून, एक राजकीय प्रभुत्व म्हणून नेमके चढउतार काय आहेत, त्यातला चढउतारांची नोंद होते पण ती नेमकेपणाने होत नाही, हे या पुस्तकाचं पहिलं वैगुण्य आहे. आणि दुसरं म्हणजे अशी ज्या वेळेला एखाद्या महत्वाच्या राज्याची राजकीय परिस्थितीच्या संक्रमणाचं सर्वेक्षण केलं जातं, त्याला समांतर असणारी आणि समांतर नसणारी अशा दोन्ही प्रकारच्या चर्चा करण्याचा प्रघात आहे. त्यातून त्या त्या पुस्तकाचं अकॅडमिक व्हॅल्यू आणि रीडरशिप व्हॅल्यू वाढत असते. असा जर विचार करायचा झाला तर या निकषावर निदान हा मराठी अनुवाद उतरत नाही आणि हा अनुवाद आहे, हा भावानुवाद नाही. त्यामुळे हे वैगुण्य इंग्रजी पुस्तकातही आहे का हे पाहण्याचं मला प्रचंड मोठं कुतूहल आहे आणि मला खात्री आहे की ते मूळ टेक्स्टमध्येही नसेल. असा जर विचार करायचा झाला तर उत्तर प्रदेशच्या बरोबरीनं राजकारणात आलेली गणितं ही बिहारमधल्या राजकारणाची आहेत, परंतु तशा पद्धतीचा कुठचाही संदर्भ या पुस्तकामध्ये येत नाही. खरं सांगायचं म्हणजे या पुस्तकाच्या सुरुवातीच्या प्रकरणात, ज्याला आपण पूर्वीच्या परिभाषेत उपोद्घात असं म्हणायचो, किंवा या पुस्तकाच्या शेवटच्या प्रकरणात जिथे ज्याला आपण पूर्वीच्या भाषेत उपसंहार म्हणायचो, अशा प्रकरणातनं जर आली असती तर गणितं चालली असती. कारण आपल्या असं लक्षात येईल की या पुस्तकातलं जे पहिलंच नाव आहे मायावती, तो जर विचार करायचा झाला तर काशीराम, मायावती, लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव, रामविलास पासवान, नितीश कुमार आणि नरेंद्र मोदी हे एका प्रक्रियेचे भाग आहेत. मग त्यातल्या दोघांची किंवा तिघांची तुलनात्मक चर्चा करत असताना इतर राज्यातली अशी गणितं बघितली जातात का याचा विचार करू. विशेषतः रामविलास पासवानांविषयी असं गमतीने म्हटलं जायचं, कारण 1980 सालपासून, 1980च्या दशकापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत केंद्रात कोणाचंही सरकार असू दे, पंतप्रधान कुणीही असू दे, कोणतीही आघाडी असू दे, रामविलास पासवान त्या केंद्रीय मंत्रिमंडळात होते. आणि त्यामुळे विनोदानं असं म्हटलं जायचं की त्याच्या मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये रामविलास पासवानांचं नाव दिसलं की राष्ट्रपती म्हणायचे या सरकारला नक्की बहुमत आहे. मग त्याच्याच शेजारचं हे राज्य आजही त्याच्यामधले current, cross current, under current, ज्याला आपण प्रवाह, अंतर्प्रवाह आणि विरोधी प्रवाह असं म्हणतो, हे सारखे असतात. त्यावेळेला अशी जर तुलना या पुस्तकामध्ये आली असती तर हा दस्तऐवज आणखीन मोठा झाला असता.
ही जरी वैगुण्य असली तरी त्या पुस्तकाची वैशिष्ट्य ही तितकीच महत्वाची आहेत. त्यामुळे तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांनी हे माया मोदी आणि आझाद या पुस्तकाचा मूळ इंग्रजी किंवा मराठी अनुवाद हा तुमचा तुमचा चॉईस जरूर वाचावा. माझा मराठी अनुवाद वाचून झालाय. इंग्रजी पुस्तक वाचण्याच्या माझ्या मनामध्ये कुतूहल आहे, काही त्याच्या वैशिष्ट्यांमुळे आहे आणि काही मला वाटणाऱ्या त्याच्या वैगुण्यांमुळे. वाटणाऱ्या अशासाठी म्हटलं की मी मूळ इंग्रजी पुस्तक अजून वाचलेलं नाही, पण या हेडविक यानं प्रकाशित केलेलं सुधा पै आणि सज्जन कुमार यांनी लिहिलेल्या मूळ इंग्रजी पुस्तकाचं, ज्याचा मराठी अनुवाद सविता दामले आणि शुचिता नांदापूरकर फडके यांनी केलाय, या पुस्तकाचा तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांनी वाचनासाठी जरूर विचार करावा. हे अधोरेखित करण्यासाठी भावशेखरचा आजचा विषय माया मोदी आणि आझाद. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.